कामगार कायद्यात झालेला मोठा बदल हा तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, मी गौरव. केंद्र सरकारने तब्बल 29 जुने कामगार कायदे रद्द करून 4 नवीन कामगार कायदे हे देशभरात लागू केलेले आहेत. यामध्ये 1 वेतन संहिता, 2 औद्योगिक संबंध संहिता, 3 सामाजिक सुरक्षा संहिता, 4 व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कामकाजाची अट संहिता हे 4 नवे बदल करत कामगार कायदे हे देशभरात लागू केलेले आहेत. यात महत्त्वाचे मुद्दे कोणकोणते आहेत? तर 1 कामाचे तास, 2 सिक्युरिटी, 3 आरोग्य आणि 4 कामगारांना दिली जाणारी सुरक्षा. हे 4 महत्त्वाचे मुद्दे हे कामगार कायद्यात अधोरेखित होतात.